मराठी सोडून आपला भाई इंग्लिश बोलायला लागला. माझा मित्र बेवडा झाला रे, माझा यार बेवडा झाला.
मित्रांनो, आम्ही चाललो शूटला, गाण्याचं शूट आहे. तर गाणी पण असे तुम्हाला दाखवतो. तर आपले मित्र वगैरे सगळे आलेले आहेत आणि आम्ही नेरळला आलोय, म्हाताऱ्यांना शूटला जायचं आहे, तर तुम्हाला दाखवतो. नाही बघा आपली मित्रमंडळी.
ते मला पण कधीतरी भेटला आता.
आपला शूट पहिला इथं होणार आहे. तर नारळ वगैरे फोडणार, नारळ सगळे वरती फोडणार आहे. तर हे बघा सगळं चालू आहे, मित्रमंडळी सगळे आलेले आहेत. हे बघा शूटचं काम चालू आहे
फॅन बंद कर ना.
बाजू बाजू बाजू
लागायची लाईट
आणि आपल्या सागरदाचा शूट आहे आणि हे सगळे कलाकार आहेत.
बाजूला एक मिनिट.
तो सागरदादा आपला कॅमेरा हाल करतोय, नारळ पण आहे आणि सगळे मित्रमंडळी टाळ्या वाजवा रे.
चला ये, याला नाही घेत ना तू? घेत ना बटी बिटी दिसतात ना. याची गावाने. अरे हो, फोन कट करतो रे, चल त्याला घेऊन येऊ, चल. याला त्याच्या
नो इथला शूट झालेला आहे आपला. तर आता आपण माथेरानला जाणार आहे. तर तिथं तुम्हाला गेल्यावरती दाखवतो शूट कशा प्रकारे होणार आहे ते.
घेऊ ना कुणालचा आहे ना.
तर चला, आपला शूट इथला झालेला आहे. आता आपण माथेरानला चाललोय. तर
आम्ही याच्या नादी लागून आपला नाही असा.
अरे तिथे बघा बघा कसं आपण शूटसाठी आता वॉटर पाईप, तर इथे आलेलो आपण माथेरानमध्ये वॉटर पाईप स्टेशनवरती.
बघा बघा बघा.
तर इथं शूट करणार आहे आपण. आपला सागर दादा आणि सचिन दा कॅमेरामॅन जागा शोधतात शूट कुठं करायच्यासाठी.
पावसाचा सीन आहे ना त्यावेळेस
तर इथं पावसात पण तिथं सगळी शेवायला लागली, ती सगळी पॅन्टीला लागल.
अगं आता किती मेहनत करतो शूटसाठी बघा, झाडा बिडावर तोडून टाकली शाबीत. आणि आपल्या आता दारूची सोय चालली. हे बघा,
दारू पियाला बसला म्हणता.
हे बघा चाकणा, हे बघा रिअल मध्ये नाही, तुम्हाला दाखवतो कसं होणार आहे ते.
सगळं फेक आहे.
सगळं फेक आहे.
आतू ये ना.
आणि आपली दारू बघा कशी बनते आता, पाण्यापासून दारू बनवणार आहे, फक्त शूटसाठी खोटी खोटी नकली दारू आहे.
ओम सत्यनारायण सुते नमः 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 नमः.
झाली दारू,
बस काय एवढं.
बस बस. तर मित्रांनो हे बघा, याच्यामध्ये पाणी आहे आणि खोटी खोटीची दारू आहे. तुम्हाला रिअल वाटेल, फक्त खोटे खोटे ॲक्शन करणार आहे, तुम्हाला वाटेल रिअलमध्ये रिअलमध्ये असं काय नाही. आणि आपला चाकणा ए पाहिजे खाऊन खाऊन तर घे.
एका घोटात डायरेक्ट भाई बॉटल पियाला लागला.
चाकणा असं तो.
एका घोटात यो डायरेक्ट भाई बॉटल पियाला लागला.
तर आता शूटसाठी रेडी झाला.
माझा मित्र बेवडा झाला रे, माझा यार बेवडा झाला. माझा मित्र बेवडा झाला रे. मराठी सोडून आपला भाई इंग्लिश बोलायला लागला. माझा मित्र बेवडा झाला रे, माझा यार बेवडा झाला. मराठी सोडून आपला भाई इंग्लिश बोलायला लागला. माझा मित्र बेवडा झाला रे, माझा यार बेवडा झाला.
मित्रांनो आता आम्ही जुमापट्टीवरती आलोय, पब्लिक थांबलेली आहे. तर आता इथनं घरी जायचं आहे, तो शूट आता खाली घ्यायचं बाकी. तर तुम्हाला खाली गेलं दाखवतो काय शूट आहे तो. आणि आता म्हणजे की आता तो बिअरवरनं डायरेक्ट इंग्लिशवर येणार आहे, ते तुम्हाला दाखवतो कसं येणार ते.
मी गावठी डायरेक्ट ब्रँड आहे आपला, गावठीचा नाद.
तर चला मग मित्रांनो आपण जाऊया. आणि लोकेशन पण बघा कसला खतरनाक आहे.
मला दाखवून दिलंय.
मित्रांनो हे बघा खंब, हे खंब नाही आहेत, ते हप्पी भरलेली आहे, ही डुप्लिकेट दारू आहे सगळी.
इथे बस तू, तू इथे खुर्ची बस.
तर आता हे बघा आम्ही घेतला आता करायला शूट.
मी खुर्ची बसू का?
तर मित्रांनो आपला सचिन कॅमेरामॅन शूट सांगतो आपल्याला कसं काय काम आहे.
आम्ही तिघे बसणार आहे का? ए निल्या इकडे बस, तुम्ही खुर्ची बसा.
ओके मित्रांनो हे बघा ॲपी आहे, तर याच्यामध्ये काय दारू नाही ओरिजिनल, याच्यामध्ये आम्ही ॲपी टाकलेले आहे. तर तुम्ही काही गैरसमज करू नका, कमेंट करू नका. तर तुम्हाला दाखवतो नक्की काय आहे.
आधी सवय लागली थोडीशी नाईन्टी घेण्याची, आहो घेण्याची. मग नाईन्टी वरून लत लागली हो खंब्याची, आहो खंब्याची. हो आधी सवय लागली थोडीशी नाईन्टी घेण्याची, मग नाईन्टी वरून लत लागली त्याला खंब्याची. यो मराठी सोडून आपला भाई इंग्लिश बोलायला लागला. मराठी सोडून आपला भाई इंग्लिश बोलायला लागला. माझा मित्र बेवडा झाला रे, माझा यार बेवडा झाला. माझा मित्र बेवडा झाला झाला माझा यार बेवडा झाला.
आपल्याला सागर दादानी चायनीज आणलेलं आहे. हे बघा सचिन दादा चायनीज खातोय.
येडे चाले कर मत, बंद कर उसको.
ये देख, ये देखो चायनीज खा रही सब लोग. तर मित्रांनो या जा मित्रांनो आता आपला यो सेकंड लास्ट शूट आहे. तर हे बघा शूट चालू आहे आणि याच्यानंतर आपला लास्ट शूट होणार आहे चायनीज म्हणजे ढाब्या असं ढाब्यावरती होणार आहे. तर कॅमेरामॅन वगैरे शूट तुम्हाला भेटूया मग आपण नंतर मित्रांनो. तुम्हाला आपल्या ढाब्याला शूटमध्ये. हा शेवटचा शूट आहे. तर हे बघा ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला वाटेल बिअर वगैरे ओरिजिनल, असं काय नाही. तर हे बघा आपली सगळी आणि टीम. हे बघा हे बेवडा आट्टर वाटतं आमचा, पण हे पित नाही मेन गोष्ट, फक्त चाकणं खायला आलेला आहे. तर आता हे लास्टचं शूट आहे, इथून घरी जाणार डायरेक्ट.
सामान.
बेवडा कोण वाटतं बघा या दोघांमध्ये, कमेंटमध्ये सांगा नक्कीच कोण वाटतंय.
एक गावठी लवर, एक देशी लवर आहे.
आपला गाण्याचं शूटिंग झालेलं आहे पूर्ण कंप्लीट. तर आता बघा खाणं चालू आहे आता, कॅमेरामॅन तसे
आणि माझ्या चॅनलला पी डी जाधवला सबस्क्राईब करा मित्रांनो, जसं मला सपोर्ट करतो. भावा तुझ्या चॅनलचं पण नाव सांग.
निलेश धुले.
निलेश धुलेला पण सबस्क्राईब लाईक शेअर करा आणि भरभरून प्रेम द्या मित्रांनो.
निलेश धुलेला सॅक्रिफाईस करा.
आणि गाणी कसं वाटतंय कमेंटमध्ये करा. आणि दारू नाही मित्रांनो, अजून पण सांगतो तुम्हाला, याच्यामध्ये ॲपी टाकलेली आहे, ओरिजिनल नाही आहे. हे बघा
जर घरचे बघत असतील तर घरचे बघत असेल तर मी तुम्हाला विनंती करतो, ही दारू बिरू काहीच नाही आहे, नॉर्मल हॅप्पी आहे, ती दहा रुपयाला भेटते.
खरंच आम्ही दारुडे नाही, ते एक एक ऍक्ट होता आणि एक समाजाला आम्हाला देण्याचा एक एक छोटासा संदेश होता की बाबा दारू वाईट असते, मित्र संगती वाईट असते, चांगली पण असते, पण मित्र ते असतात जे मित्राला पुढे नेतात, चांगला मार्ग दाखवतात.
ओके. आणि माझ उदाहरण
ते मित्र नसतात जे मित्राला दारू प्यायला शिकवतात.
बरोबर आहे.
तर तुम्ही माणसं ओळखायला शिका.
ओळख सांग.
मी गायक कुणाल जाधव. मी आज प्रथमच ऍक्टिंग मध्ये उतरलोय. ऍक्टिंग तर मी कधी केली नाही, पण आज अं, तुमच्या प्रेमाखातीर मी आलो ऍक्टिंगला. आणि तुम्ही मला
पण तुमचा ऍक्टिंगचा नादच नव्हता तो.
thank you so much.
तर चला मित्रांनो, आता ब्लॉग इथे एंड करतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. आणि आपले हे प्रोड्युसर कसं असतात. आपला गाण्याचं शूट पूर्ण झालेलं आहे. तर आपले मित्र सगळे, मित्रांनो काय बोलतात, कसं झाला शूट?
एक नंबर झाला.
चला मग बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगला.